नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur news. आपलं Malkapur news मध्ये आपलं स्वागत आहे.
मलकापुरात दरोडा प्रकरणात पोलिसांची धडाकेबाज कारवाई, आरोपी फक्त तीन तासात जेलबंद. उल्हासनगरातील तरुणाला मोबाईलवरून आमिष दाखवून Malkapur येथे बोलवण्यात आले आणि एक लाख नव्वद हजार रुपयांचा दरोडा टाकण्यात आला. मारहाण, धमक्या, बळजबरी सगळं एका सुनसान ठिकाणी हे प्रकरण घडलं. घटना समोर येताच police निरीक्षक गणेश गिरी यांनी तात्काळ गुन्हे प्रकटीकरण शाखेला विशेष आदेश दिले. डीपी पथकाचे प्रमुख सपोनी दीपक वारे आणि त्यांची टीम यांनी वेगवान शोध मोहीम राबवली. गोपनीय बातमीदार सक्रिय शहरात सर्च ऑपरेशन, सगळं फक्त काही मिनिटातच आणि अखेर फक्त तीन तासात दरोड्यातील आरोपींचा शोध लागून नुसता नाही तर त्यांना पकडून थेट जेलबंद करण्यात आले. Malkapur पोलिसांनी दाखवलेली ही जलद कारवाई संपूर्ण शहरात कौतुकास्पद ठरत आहे. दरोडा घालणाऱ्यांना आता न्यायालयीन प्रक्रियेला समोर जावं लागणार आहे. तुम्ही पाहत राहा आपलं Malkapur news.
स्टेशन या ठिकाणी उल्हासनगर येथील फिर्यादी यांनी दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल केला. गुन्हा क्रमांक सातशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस एस कलम तीनशे दहा कंसात दोन, तीनशे एक्कावन्न कंसात दोन, तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्यातील फिर्यादीच्या फिर्यादीनुसार फिर्यादीने सांगितल्याप्रमाणे त्याला उल्हासनगर येथून Malkapur येथे बोलावण्यात आले व एका लाखात पाच लाख रुपये देतो अशा प्रकारची आमिष दाखवून त्याच्या त्याला Malkapur शहरातील सुनसान जागेत ऑटोने नेऊन आरोपितांनी संगनमत केले व त्यांनी त्याच्या गळ्यातील वीस पॉईंट सहा ग्रॅमची वजनाची सोन्याची चेन व चाळीस हजार रुपये रोख रक्कम असे एकूण एक लाख नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल त्याला मारहाण करून व जीवे ठार मारण्याचा दम देऊन हिसकावून घेऊन दरोडा घातला. त्याप्रमाणे फिर्याद police स्टेशनला दाखल झाली. त्यानंतर police स्टेशन स्तरावर आम्ही डीबी पथक आम्ही पथके तयार केली व तात्काळ आरोपी आरोपी अटक करण्याबाबत डीबी पथकाला सूचना देण्यात आल्या. त्यानुसार डीबी पथक यांच्या यांनी आरोपिताकडे असणाऱ्या आरोपितांपैकी एकाचा फोटो फिर्यादीकडे असला, त्या फिर्यादी असल्याने फिर्यादीने दा-, दाखवलेल्या फोटोवरून आरोपीने त्यांच्यासोबत केलेला प्रकार सांगितला.
त्याप्रमाणे डीबी पथकाने सदर आरोपीला तात्काळ police स्टेशनला घेऊन आले व खात्री पटल्यानंतर व फिर्यादीने ओळखल्यानंतर आरोपित नमूद आरोपिताकडून नमूद आरोपी याच्या माध्यमातून प्रदीप सुरेश जैन याच्या माध्यमातून इतर चार आरोपी, त्यापैकी निखिल संजय भोसले, सौरभ कैलास जयस्वाल, विशाल विजय नारखेडे, चेतन तानाजी व्यवहारे यांना अटक करण्यात आली. सदरची कारवाई माननीय police अधीक्षक श्री निलेश तांबे साहेब, माननीय अपर police अधीक्षक खामगाव श्री श्रेणिक लोढा साहेब, माननीय उपविभागीय police अधिकारी माननीय महाजन सर, तसेच आमच्या डीबी पथकातील अधिकारी सपोनी वारे, डीबी पथकाचे कॉन्स्टेबल शेख आसिफ, योगेश तायडे, संतोष कुमावत, नवल राठोड, सूरज चौधरी, प्रवीण गवई, आनंद माने यांनी केली. सदर आरोपितांना आज रोजी कोर्टात हजर केल्यानंतर माननीय न्यायालयाने त्यांना एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पावेतो police कस्टडी रिमांड दिलेला आहे. तपास सुरू आहे.